आणि मित्रांनो परत एकदा आपल्या मित्राला काहीतरी आलंय आणि परत एकदा आहे तो म्हणजे होट्या कडक साईज गेम चालू झालेला आहे मित्रांनो.
आणि मित्रांनो आज आपल्याला परत एकदा हवा कसल्या साईजचा लागलाय तो म्हणजे कोबरा. साईज बघा कसले कडक, एक किलो शंभर टक्के. आणि आत्ताच आपल्याला
आणि साईज बघा मित्रांनो होट्याची, या या खतरनाक साईज, कमीत कमी एक फूट एक फूट साईज आहे.
दोन दोन किलोच्या वर.
साईज बघा, या या कडक कडक. हेटला ठेव हेटला ठेव हेटला ठेव. आणि साईज दाखवतो तुम्हाला, हे बघा साईज बघा, साईज बघा, हे बघा दोन पाय जवळ. नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील परत एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येणार आहे. तर मित्रांनो परत एकदा चाललोय मी फिशिंगला. परत एकदा माझे दोन मित्र तेच नरेश आणि प्रणित, त्यांची ओळख करून देतोय तुम्हाला. आणि मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता चाललोय मित्रांनो, जवळजवळ आम्ही गेल्या स्पॉटवर गेलेलो, आम्हाला चांगला असा गेम झाला होता तिथं, म्हणजे बबरलीप ग्रुपवर असे हुकअप झाले होते मित्रांनो बेटला. आणि आता आपण परत एकदा बेट आणि स्पिनिंग दोन्ही मित्रांनो करू. तर चला मित्रांनो डायरेक्ट तिथं गेल्यानंतर भेटू आणि आपल्यासोबत जे मित्र आले त्याची तुम्हाला ओळख करून देतो व्हिडिओमध्ये कंटिन्यू. परत एकदा मित्रांनो परत एकदा आपले मित्र प्रणित आणि नरेश, परत एकदा आपण चाललोय ते म्हणजे बेटला. माझा रॉड आहे तिथं पुढं आहे मित्रांनो आणि बेट सेटअप आहे बघा, पूर्ण आपला बेट आहे तो बागडे बिगडे आणि आपला स्पॉट आहे मित्रांनो. चला आणि होडी आपली.
हो चालेल.
मित्रांनो फायनली आपण पोहोचलो म्हणजे आपल्या स्पॉटवर आणि आपण टाकल्यात हँडलाईन दोन आणि बागडे आहेत, तेल बागडे, आणि मित्र आपला हँडलाईन फेकतोय. परत एकदा टाक. आणि मित्रांनो त्याने पण दोन हँडलाईन टाकल्यात. आता प्रणित आहे, प्रणित हँडलाईन टाकायचा बाकी आहे मित्रांनो, त्याने हँडलाईन काढल्यात आहे बघा. तो आता बेट लावला आणि तो सुद्धा मित्रांनो हँडलाईन टाकून घेईल आणि त्याच्यानंतर आपल्याला समजेल आज आपल्याला काय गेम होतोय. तो गेम झाला तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला दाखवीन, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपला स्पॉट मित्रांनो खतरनाक आहे, खोल समुद्राच्या आतमध्ये आहे मित्रांनो, बऱ्याच लांब जायला लागतं आपल्या स्पॉटवर पोचायला. आणि आपला मित्र आहे तो बांगडे आता कापतोय, तो लावल. परत एकदा आपल्या मित्रांनी लावलं तर म्हणजे बांगडा.
टाक टाक. त्याने देखील मित्रांनो हँडलाईन टाकलं. तर बघू थोड्या टायमानंतर आपल्याला काय लागते ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करत राहा. ठीक आहे, फेकलेलं तीन दोन
फेकलेत, त्याचं काय टेन्शन नाही. लागलं का खेचणार
येच नाही निरांत हे करू बोललो नाही. हा
तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो स्पॉटवर.
नाही.
आणि मित्रांनो मगाशी तुम्हाला दाखवलं हँडलाईन आपण टाकल्यात. आता त्याच्यानंतर मित्रांनो करतो तर मी स्पिनिंग. तर बघू आज आपल्याला स्पिनिंगला काय लागते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
तर मित्रांनो आता आपल्या मित्राला काहीतरी लागलंय, बघू आज आपल्याला काय लागलंय ते. पहिलाच बोली मित्रांनो, मगाशी ढोमा लागलेला आणि प्रणीतला आता लागलंय ते म्हणजे बारीक आणि लहान साईज हेकरू. हे बघा त्याचा कलर बघा, एकदम खतरनाक असा कलर, जबरदस्त कलर आहे मित्रांनो, एक नंबर कलर्स आहे. यार मगाशी लागलेलं ते म्हणजे ढोम, हो का. आणि तिथे एक ढोम आहे, तीन बाईट झालेत. काढताल तर आपला मित्र आहे त्याला आता काढून घेईल. प्राणी आहे, साईज तर लहानच आहे. कार हा मित्रांनो परत एकदा आपल्या मित्राला काहीतरी आलंय,
हे नाही, थांब थांब, प्रेम सोड. हे काय आपलं? अरे बस, सैल सोड, सैल सोड.
मोठं वजन नेलं.
ए, आलं ऐक ना, सैल सोड, सैल सोड,
हे पाणी नाही हो जास्त आहे असलं ते तोडू तोडू नको जाहेटला.
सैल सोड.
मित्रांनो काहीतरी आलेलं होतं, त्याला खाली बसलं,
गोबरा असेल.
काय माहिती असं कदाचित असं वाटतं हेकरू असेल, कारण हेकरू कधी लागलं ना का खाली बसतंय. तर बघू आता काय येते थोड्या टायमानंतर मित्रांनो. हां हाय नाही मग टाईम कर येल. प्रणित ये की, प्रणित व्हिडिओ कर कार पटकन.
काय झपाटे ठेवला असा?
हे घे हे घे हे घे, मोठे मोठा आहे.
आता काय ते बघ एवढा.
आणि साईज बघा त्याची, या या खतरनाक साईज, कमीत कमी एक फूट, एक फूट साईज आहे.
दोन दोन किलोच्या वर
साईज बघा, या या कडक कडक. हेटला ठेव, हेटला ठेव, हेटला ठेव. आणि साईज दाखवतो तुम्हाला, हे बघा साईज बघा, साईज बघा, हे बघा दोन पाय जवळ जवळ आणि खतरनाक अशी साईज. आई सवलीचा खतरनाक.
ठेवले.
घे घे घे, लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे. त्या दिवस त्या दिवस सारखा सेम नाही हो, एवढा होता त्या दिवस.
एवढी साईज आहे.
घे घे, लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे,
सरकार कुठे कुठे कर चल
घे लिप ग्रीपर घे पहिले.
घरी कर जाईल बस.
नको घरी द्या माय, आज घरी नाही काढू शकत
घे कर.
तू वरतीच आहे ना घरी गल
तू कुठे का?
हा घे. हे साईज होते पण त्या दिवशी मोठी आहे ना.
हा चांगली चांगली मोठी नाही, चांगली साईज.
घे आई घे.
बघ गल आतमध्ये आहे.
हो अरे ते आई आहे देख पहिलं,
देखते तो घरी तोडते
येऊन दे, ठेवते आवाज दे.
काय
आणि साईज बघा मित्रांनो, खतरनाक साईज आहे. कमीत कमी दोन ते अडीच किलो शंभर टक्के साईज आहे.
दोन किलोच्या वर
दोन ते अडीच किलो शंभर टक्के मित्रांनो. आवाज दे. तर मित्रांनो आज आपल्याला म्हणजे आपल्या मित्राला लागला, नरेशला तुम्हाला दाखवला. आणि साईज बघा मित्रांनो, कमीत कमी दोन दोन किलो शंभर टक्के. फोटो पण काढत आहेत तर शंभर टक्के दोन किलो ही साईज आहे मित्रांनो. साईज बघा कसली भारी आहे ती, खतरनाक. मित्रांनो आज आपल्याला भेटलेला आहे तो म्हणजे ग्रुपर मासा. मगाशी प्रणितला आपला चांगल्या साईजचा म्हणजे लहान साईजचा भेटला होता, नरेशला पण भेटला होता. आणि तुम्हाला एक त्याची खासियत दाखवतो, लहानच आहे गोबरा. आणि जेव्हा आपली मगाशी लाईन तोडली आपण तेव्हाच आपल्याला मला वाटतं कदाचित त्यांनी घास खाला होता. हे बघा, हा एक घास आहे, ह्याच्या तोंडात एक घास आहे, सेम दोन घास. हे बघा, दोन घास खाल्ले होते आणि आज आपल्याला तरी सुद्धा लागला तो. एक लहान साईजचा आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. आणि मित्रांनो आज आपल्याला परत एकदा हवा कसल्या साईजचा लागलाय तो म्हणजे कोबरा. साईज बघा कसले कडक, एक किलो शंभर टक्के. आणि आत्ताच आपल्याला दुसरा कोबरा लागला, मागं पण लागला. हा बघा एकदम जिवंत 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 गोबी. आणि त्याच्यात ते फोटो ही गोबीरी मासा. तुमच्या इथे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हँडलाईन फिशिंग गेम चालू झालेला आहे. मगाशी पण आपल्याला चांगल्या साईजचा म्हणजे लागला तो कोबरा. हुकअप बघा कडक झाला, काढलाच नाही. आपली गर्ल पाच नंबर. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता ठेवलाय तो. आणि मित्रांनो परत एकदा आपल्या मित्राला काहीतरी आलंय आणि परत एकदा आहे तो म्हणजे होट्या कडक साईज गेम चालू झालेला आहे मित्रांनो. साईज बघा,
ताबडतोब
हा तसं नेता ना कोण. साईज बघा कसली खतरनाक आहे ती, जबरदस्त साईज, एक नंबर गेम.
दे ते दे.